कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
भारतात हिंदू मुस्लिम तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न पाकिस्तान करत असल्याचा आरोप निवृत्त लष्करी अधिकारी कर्नल सुधीर सावंत यांनी केला आहे.
नुकताच पहलगामला दहशतवाद्यांनी हल्ला केला आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे ह्या वेळेला त्यांनी सामान्य लोकांना टार्गेट केलं. जे लोक पर्यटनासाठी गेले होते काश्मीरमध्ये त्यांनाच टार्गेट केलं. पहलगामला पहलगामचा तो एरिया कुठला आहे तर अनंतनाग आणि दोडा ह्याच्यामधला तो एरिया आहे आणि पूर्वीपासून त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात दहशतवादी वावर आहे. हल्लेसुद्धा बरेच झालेले आहेत त्या भागामध्ये आणि म्हणून या वेळेला इतक्या मोठ्या संख्येने पर्यटक आल्यानंतर सुरक्षा म्हणून तिथे काहीच नव्हतं, हे एक दुर्दैव आहे. आणि अशा गोष्टी हल्ले केव्हा होतात ज्या वेळेला सुरक्षा दल संथ होतात आणि तेच झालं होतं. आता सुरक्षा अशी नव्हती, बऱ्याच दिवसांनी काही झालं नाही म्हणून संतता येते आणि त्याचा फायदा दहशतवादी घेतात. आणि ह्या वेळेला दहशतवाद्यांनी दोन वेगळ्या गोष्टी केल्या. पहिली गोष्ट अशी आहे की त्यांनी सामान्य लोकांना मारलं, म्हणजे पर्यटकांना हत्या केली, सत्तावीस पर्यटक मारले गेले. ही भारताला फार नामुष्कीची आणि दुर्दैवाची गोष्ट आहे. ह्या काळामध्ये सुरक्षा ठेवलीच पाहिजे होती, म्हणजे मिनिमम सुरक्षा तरी ठेवली पाहिजे होती. पाच हजार पर्यटक आल्यानंतर तिथे सुरक्षा नव्हतीच आणि त्यामुळे हे झालेलं आहे, हे दुर्दैव आहे. अशा गोष्टी कधी पुढे होऊ नये याची सरकारने काळजी घेतली पाहिजे. कारण मी पूर्वी सुद्धा वाजपेयी पंतप्रधान असताना सुद्धा त्यांना पत्र लिहून वॉर्न केलं होतं की सैन्याला हात पाठीमागे बा बांधून लढायला लावू नका आणि त्यावर बरेच माझ्यावर टीका टिप्पणी झाली. पण आपण बघितलं की कारगिलचं युद्ध त्यावेळेला झालं, आपण लॅक्स होतं म्हणून पाकिस्तानी घुसली आतमध्ये आणि कारगिलचं युद्ध झाले. आम्ही रिटायर झालेल्या लोकांना सुद्धा त्या युद्धामध्ये भाग घ्यावा लागला आणि अशाच प्रकारचं आता काही झालेलं आहे. आणि त्यामुळे सरकारने अतिशय काळजी नेहमीच घ्यावी लागेल. काही होत नाही म्हणून आपण जर आपला जो सुरक्षेचा कवच आहे हा ढिला केला तर दहशतवादी नक्कीच हे करणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता या वेळेला पूर्णपणे धार्मिक बाबी हल्ल्यामध्ये केल्या, म्हणजे हिंदूंनाच मारलं, हे आणखी दुर्दैवाची गोष्ट आहे. आता दहशतवादी किती होते ते काय क्लिअर झालेलं नाही, पण हिंदू लोकांना मारण्याचा डाव पाकिस्तानचा आता हा वेगळा डाव का आलेला आहे की हिंदू आणि मुसलमानामध्ये भारतामध्ये तेढ कायम करायची आणि भारताला कमजोर करायचं. कारण ज्या वेळेला आम्ही वेगळे वेगळे होतो त्यावेळेला देश कमजोर होतो आणि नुकसान फार देशाचं होतं, ते झालेलं आहे. आणि आता पाकिस्तानला समज देण्याची वेळ आलेली आहे की तुम्ही असं कायम टेररिस्ट हल्ला करताय ते थांबलं नाही आहे. आणि पी ओ के बद्दल आपल्या सरकारने सुद्धा भूमिका जाहीर केलेली आहे, पण भूमिका जाहीर करून काय होत नाही की हम सक्ती से पेश आएंगे असं म्हणून काहीच उपयोग नाही, कारण ते मरायलाच आलेले असतात टेररिस्ट, त्यांना काय सक्ती करणार, त्यांना तुम्हाला थांबवावंच लागणार, आज त्यांना येऊच द्यायचं नाही. आणि जर कुठे कुठे त्यांचे तळ आहेत पाकिस्तानमध्ये ते शोधून काढून त्याच्यावर हल्ले हे केलेच पाहिजे आणि वेळ पडल्यास आपल्याला पूर्ण हल्ला करावा लागेल, तो फार काळ चालू शकतो. जर आपल्याला पीओके संपवायचा असेल, पीओकेला परत आणायचं असेल आणि टेररिझम संपवायचं असेल तर भारताला हल्ला केल्याशिवाय पर्याय नाही. आणि तो हल्ला छोटा मोठा असू शकत नाही की सर्जिकल स्ट्राईक केलं आणि ते झालं. मग पाकिस्तानच्या या सगळ्या फौजला संपवण्यासाठीच आपला हल्ला केला पाहिजे असं माझं मत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.